मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज मी शंकरपाळे बनवत आहे. त्यासाठी बघा, मी इथं एक अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये तुपाचं मोहन घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे अर्धा किलो मैदा, अर्धा चमचा त्याच्यामध्ये मीठ आहे आणि आपली छोटी एक पूर्ण वाटी भरून त्याच्यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन घालून संपूर्ण मैदा असा चांगला मळून घ्यायचा, म्हणजे सगळं तूप त्याला एकसारखं लागते. बघा अशा पद्धतीने. आणि हे संपूर्ण मिश्रण गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी पिठी साखर घालायची आणि नंतर पाणी टाकून हे आपलं चांगलं मळून घ्यायचं. पण सुरुवातीला हा संपूर्ण तूप याला लावून घ्यायचं, मैद्याला सगळं चोळून चोळून घ्यायचं. त्यानंतर थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं गोड, तेवढी मी पिठी साखर टाकलेली आहे. आणि अशा पद्धतीने पिठी साखर टाकून मग नंतर मी हे सगळं मिश्रण असं मळून घेतलेलं आहे. मळताना आपल्याला शंकरपाळे हे आपले खुसखुशीत होण्यासाठी असं आपल्याला ओबडधोबड हे असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे आता फुललेलं पीठ आहे. मी याला मळून घेतल्यानंतर 1 तासासाठी याला झाकून ठेवलं होतं. बघा याला आता बघा कशी तार सुटलेल्यासारखं वाटतंय. आतमध्ये उघडल्यानंतर गोळा बघा आपला असा दिसतो. अशा पद्धतीने पीठ मळलं तर आपले शंकरपाळे हे अतिशय खुसखुशीत होतात. बघा आता आपण हे पीठ शंकरपाळे बनवायला तयार झालेलं आहे. आता मी याचे शंकरपाळे बनवायला घेते आहे. मोठे मोठे आता आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे, उंडे, आणि नंतर अशा पद्धतीने आपल्याला जाडसर असे शंकरपाळ्यासाठी अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. बघा ओबडधोबड पीठ मळल्यामुळे सुद्धा आपल्याला आतमध्येच खरबडीत असं दिसते बघा आपलं चपातीसारखं. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण त्याची जशा आकारात पाहिजे तशी तुम्ही शंकरपाळे बनवून घ्या. याला तुम्ही काजूचा आकार पण देऊ शकता. आपल्या पत्र्याच्या बाटलीच्या झाकणाने जर का केलं तर तसं काजूचे आकार पण याला मिळू शकतात. पण आता मी याला चाकूने असे चौकोनी चौकोनी अशा आकारात शंकरपाळे कापून घेत आहे.
बघा, पीठ वगैरे लावू नका, असाच हा गोळा आपला लाटून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन घातल्यामुळे हा आपल्याला हातालासुद्धा तेलकटच लागतो, त्यामुळे शंकरपाळे हे अतिशय हळूहळू असे कापून घ्यायचे, कारण पीठ हे चिवट झालेलं असते, लांबडं लांबडं व्हायला लागतात मग. बघा, अशा पद्धतीने मी असे छोटे छोटे आकारात शंकरपाळे तयार करून घेते. नंतर आपण याला तेलामध्ये तळून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने मी शंकरपाळे बनवलेले, अतिशय खुसखुशीत होतात असे शंकरपाळे बनवले. असे छोटे छोटे आकारात मी शंकरपाळे पूर्ण आता बनवून घेत आहे. नंतर चला आता आपण याला तळायला घेऊया. कढईमध्ये आपलं तेल तापलेलं आहे. आता तेल तापल्यानंतर गॅस हा आपला मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि सतत याला शंकरपाळ्याला हलवून हलवून अशा पद्धतीने आपले शंकरपाळे तळून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने शंकरपाळे मी तळून घेतलेले आहे. बघा, आता तुम्हाला इथं दिसत आहे की आपले शंकरपाळे असे थोडे थोडे साईडने उमललेले आहे, म्हणजे त्याला पदर पडलेले आहे शंकरपाळ्याला, कारण आपलं पीठ तसं होतं. त्यामुळे बघा, हे अशा पद्धतीने आपले शंकरपाळे बघा कसे असे उमललेले आहेत. अतिशय खुसखुशीत असे शंकरपाळे लागतात, खायला लागतात आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीने खुसखुशीत हे शंकरपाळे आता तयार झालेले आहे. बघा मी हे कसे बनवले ते तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. बघा, आता हे थोडे गरम आहे, तरी बघा थंड झाल्यानंतर आणखी हे खुसखुशीत लागणार. प्रत्येक शंकरपाळ्याला अशा पद्धतीने पदर पडलेले आहेत. बघा मी कसे बनवले ते तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद. खूप सारे शंकरपाळे आपले तयार होतात अर्धा किलो शंकरपाळ्यामध्ये. धन्यवाद.